Satara नगरपालिकेची आचारसंहिता जारी झाली असून राजकीय समीकरणांना आता वेग आला आहे. सातारा शहरालगतच्या पूर्वेकडील म्हणजे करंजे ग्रामीण परिसराचा प्रभाग क्रमांक एक येथील पहिले नगरसेवक कोण होणार याविषयी प्रचंड उत्सुकता वाढली आहे, कारण हा भाग पहिल्यांदाच पालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. या परिसरामध्ये निसर्ग कॉलनी, जरंडेश्वर मंदिर परिसर, जय मल्हार सोसायटी, शानबाग शाळा परिसर, टीसीपीसी दौलत नगर, पिलेश्वरी नगर, करंजे वसाहत, कातकरी वस्ती ते थेट जुन्या कॅनॉल पर्यंतचा रस्ता हा या प्रभागांमध्ये येतो. या भागांवर खासदार उदयनराजे भोसले यांची तत्कालीन शाहूपुरी ग्रामपंचायतच्या निमित्ताने सत्ता होती. बराच असा भाग हा शाहूपुरी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामधील आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक सहाचा सुद्धा समावेश आहे. हद्दवाढ होण्यापूर्वी शहापुरीचे सरपंच गणेश आरडे आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून लता राजपुरे, शंकर किर्दत यांची नावे होती. मात्र या प्रभागांमध्ये अठ्ठेचाळीस कोटी पैकी बराचसा निधी पडू नये म्हणावा असा या भागाचा विकास झालेला नाही. नागरीकरणाचा वेग येथे प्रचंड वाढला तरी सुद्धा जकात नाक्यापासून पिलेश्वर नगरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम अद्यापही रेंगाळत सुरू आहे. टीसीपीसी जवळील ओढ्यात भटक्या कुत्र्यांचा वावर, वाढलेला जलपर्णी, औद्योगिक कचरा यामुळे या भागांचे प्रचंड प्रदूषण वाढले. प्रभाग क्रमांक एक मधून निखिल प्रभाळे, प्रतीक मोहिते, अजित किर्दत, पृथ्वीराज ढाणे, संजय डहाणे, शंकर किर्दत, काका पाटील, सतीश सूर्यवंशी, महेश उर्फ बंटी भोसले ही नावे चर्चेत आहेत. सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी हे दोन्ही गट या विभागांमध्ये जोर लावणार आहेत. येथील पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर आहे. कण्हेर पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असली तरी करंजे ग्रामीण परिसरातील अद्याप दोन तृतीयांश भागाला पाणी पुरवठा योजनेची कनेक्शन मिळालेले नाही. पाणी उपलब्ध आहे, मात्र पाणी पोहोचवणारी पायाभूत यंत्रणा येथे उपलब्ध नसल्यानं संतापाचे वातावरण आहे. अशा समस्यांच्या प्रभागात भावी मेहरबान कोण होणार, कोण येथील स्थानिकांचे प्रश्न सोडवणार याकडे प्रभाग क्रमांक एकच्या नागरिकांचे लक्ष लागले आहे.